नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये मी जसं की सांगितलं होतं की क्लायंटसोबत कसं बोलायचं, ग्राफिक डिझाईन करताना क्लायंटसोबत कशाप्रकारे बोलायचं, कोणती इन्फॉर्मेशन घ्यायची आणि स्टिकर प्रिंटिंगची मला ऑर्डर मिळाली होती हंड्रेड स्टिकर्सची. तर मी म्हटली होती व्हिडिओमध्ये की मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की ट्युटोरियल आणेल आणि भरपूर जणांचे मला पर्सनली मेसेजसुद्धा आले की मॅम प्लीज स्टिकर प्रिंटिंग तुम्ही कसं केलं, स्टिकर डिझाईन कशा प्रकारे केलं, त्याचं ट्युटोरियल जे काही आहे ते यूट्यूब चॅनलवर तुमच्या आणा, आम्हाला शिकायचं आहे. तर त्यासाठी आजची व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्टिकर डिझाईन आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. म्हणजे डिझाईन कसं करायचं, ते सेव्ह कसं करायचं, कुठल्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायचं आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की ते स्टिकर प्रिंट कसं करायचं, लाईव्ह प्रिंट होतानाची जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि त्यानंतर ते प्रिंट झाल्यानंतर त्याची प्रॉपर जे काही आहे ते कटिंग कसं करायचं ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजची व्हिडिओ तुमच्यासाठी खूप informative असणार आहे.
Canva मध्ये स्टिकर डिझाईन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्रिएटमध्ये जायचं आहे. ठीक आहे, इथे बघा स्क्रीन झूम केली आहे मी. वेट, ओके. क्रिएटवर गेल्यानंतर आपण नेहमी इथे what would you like to क्रिएटमध्ये ready sizes घेतो, बट आता आपल्याला स्टिकर डिझाईन करायचं आहे, तर ॲज पर स्टिकरच्या साईजनुसार आपल्याला पेजची जी काही साईज आहे ती घ्यावी लागणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपण काय करणार आहे, कस्टम साईजमध्ये जाणार. ओके, कस्टम साईजमध्ये आता मी जी साईज सांगितली होती त्याची विड्थ होती सेवन सेंटीमीटर. ओके, पिक्सल आहे ते सेंटीमीटर करूया, सेवन सेंटीमीटर अँड हाईट जी आहे ती आहे आठ centimetre. Create a new design करते. ओके, या प्रकारे तुम्हाला ब्लँक पेज जो आहे तो मिळणार आहे. ठीक आहे, स्क्रीन मी थोडी झूम केली होती, झूम आउट करते. हे बघा, या प्रकारे आपल्याला स्टिकरची साईज भेटली आहे. इथे वरती रोलर आहे सात सेंटीमीटर आणि हे जे आहे ते आहे आठ सेंटीमीटर. ठीक आहे, आडवी सात आणि उभी आठ. तर या प्रकारे माझी जी डिझाईन मी बनवली आहे ते फोल्डर ओपन करते. ओके, हे बघा, हे फोल्डर आहे. तर यामध्ये मी क्लायंटचे डिटेल्स सगळे पहिल्या पेजवर ऍड करून घेतले. ठीक आहे, सेम साईज मध्ये सात आणि आठ सेंटीमीटर साईज घेतली आहे. तुम्ही तुमच्या स्टिकर डिझाईनच्या साईजनुसार कस्टम साईज मध्ये जाऊन घेऊ शकतात. ठीक आहे, हे जे काही नाव आपल्याला हायलाइट करायचं आहे, हा जो आहे मी फोटोशॉप मधून जो आहे तो फोंट यूज केलेला आहे. तुम्ही जर तुमच्याकडे फोटोशॉप नसेल तर Canvaचा सुद्धा असा नॉर्मल फोंट जो आहे तो यूज करू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने जे काय आहे ते आपल्याला डिझाईन करायची आहे. तर बघा, मी दोन डिझाईन बनवून दिलेल्या होत्या क्लायंटला.
तर त्यानुसार पहिले ही एक बनवली होती, बट याचा बॅकग्राऊंड त्यांना जास्त आवडला नाही, त्यांना असा येलो मध्ये बॅकग्राऊंड हवा होता, मग मी या प्रकारे डिझाईन केली. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्ट जो आहे तो सगळा पहिले आपल्याला पेजवर एक एक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा तेजस्वी वर्ड आहे तो मी घेते इथे. ओके, याला कलर देते रेड. ठीक आहे, तुमच्या चॉईसनुसार देऊ शकताय. ठीक आहे, थोडंसं ब्राईट आणि हायलाइटेड होतं डार्क कलरने, त्यामुळे मी तो दिलाय. नंतर इफेक्टमध्ये आउटलाईन इफेक्ट देते, व्हाईट कलर देते. ठीक आहे, म्हणजे मागे कुठलाही कलर असला तर तो असं या प्रकारे हायलाइट होणार आहे. ठीक आहे, पेज कलर, पेज कलरवर व्हाईट कलर. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला त्यांचा जो काही लोगो आहे तो इथे ऍडजस्ट करायचा आहे. ठीक आहे, लोगो कधीही वरती टॉपला छान वाटतोय. ठीक आहे, कुठल्याही साईडला करा, इकडे केला तरी चालतंय, बट माझ्या डिझाईननुसार मी इथे ऍड केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर जो टेक्स्ट आहे दीपावलीच्या अभ्यंग स्नानासाठी पारंपरिक उटणे, हा टेक्स्ट आपल्याला ऍड करायचा आहे. याला font, okay, font style change करते. बघा फोंट मी कुठला यूज केलाय, Alkatra, A L K A T R A. ठीक आहे, हा फोंट यूज केलेला आहे ह्या हेडिंगसाठी. ओके, आवाज जर येत नसेल प्रॉपर तर प्लीज यूज हेडफोन्स, कारण मी माईक लावून रेकॉर्डिंग केलेली नाहीये ही. ओके, त्यानंतर हा जो टेक्स्ट आहे तो ऍड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने ऑल डिटेल्स या पद्धतीने ऍड करून घ्यायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे, या पद्धतीने ऍड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, टेक्स्ट घेते फक्त. ओके, आपला असा या पद्धतीने टेक्स्ट जो काय आहे तो ऍड करून घेतला आहे. ठीक आहे, पूर्ण ओला ठीक आहे, या पद्धतीने टेक्स्ट ऍड करून घेतलाय. पूर्ण जर टेक्स्ट ऍड करायची प्रोसिजर दाखवली तर व्हिडिओ खूप जास्त लेंदी होईल. ठीक आहे, तर याच्या मागे एक आपल्याला शेप ऍड केलेला आहे. ठीक आहे, त्याची जी कलर आहे तो व्हाईट केलाय. जेव्हा तुम्ही पेजला कलर द्याल तेव्हा तो तुम्हाला शो होईल. बघा या पद्धतीने हा जो कलर आहे तो व्हाईट दिलाय आणि याची ट्रान्सपरन्सी कमी केली. बघा व्हाईट कलर केलाय आणि व्हाईट कलरची ट्रान्सपरन्सी जी आहे ती कमी केलेली आहे. ठीक आहे, तुमच्या हिशोबाने करू शकतात. ओके, या पद्धतीने सगळा टेक्स्ट ऍड करून घेतलाय. हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक हे तुम्हाला एलिमेंट्स मध्ये हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक असं सर्च केलं ना की मिळेल.
यापेक्षा पण छान छान मिळतील. ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक. हे बघा, इथे भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील एलिमेंट्समध्ये. ओके, त्यानंतर त्यांचं जे काय नेट वेट असतं, packaging date, M R P जे काय क्लायंटने सांगितली होती त्या हिशोबाने मी ॲड केलेली आहे. खाली लिहिलेलं आहे best before thirty six month from the date of packaging. ठीक आहे, त्यांचे जे काही इन्ग्रेडियंट आहेत ते ॲड केलेले आहेत. बरोबर प्रॉपर आपला आता सगळा टेक्स्ट जो आहे तो मी ॲड करून घेतलाय. आणि त्यानंतर इथे एक इमेज हवा आहे आपल्याला चंदन रिलेटेड या टाईपचा. ठीक आहे, तर आता हा जो इमेज आहे तो मला canva मिळाला आहे, चंदन अँड सँडलवूड पावडर. ठीक आहे, चंदन जरी सर्च केलं ना तरी मिळेल तुम्हाला, मी सर्च करून दाखवते तुम्हाला. ठीक आहे, एलिमेंटमध्ये chandan with leaf, okay, chandan with leaf फोटोजमध्ये बघूया. हे बघा, भरपूर सारे ऑप्शन्स जे आहेत ते बघायला मिळतील. ठीक आहे, मी हा जो फोटो यूज केलाय त्यामध्ये सेम असा पण एक फोटो होता, बट मला ॲज it is असा हवा होता. ठीक आहे, हा बघा, हा फोटो ऍड केला मी, त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेतला. जर canvaचे फोटो नसतील आवडत तर गुगलवरून सुद्धा जे काय आहे ते फोटोज तुम्ही ट्राय करू शकता. ठीक आहे, बघा आता आपलं राहिलंय ते म्हणजे बॅकग्राऊंड सेट करणं. ओके, लास्टला सगळ्यात बॅकग्राऊंड सेट करायचा. ओके, आता यामध्ये बॅकग्राऊंड सर्च करताना एलिमेंट्समध्ये मी सर्च केलं लाईट कलर बॅकग्राऊंड. ठीक आहे, तर असे वेगवेगळे बॅकग्राऊंड तुम्हाला बघायला मिळतील. ओके, हे बघा, या पद्धतीने पण करू शकता, हे पण छान वाटतंय, बट त्यांना असं येलो शेड मध्ये हवं होतं. ओके, हे पण तुम्ही ठेवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, या पद्धतीने पण छान वाटणार आहे. याला आपण डुप्लिकेट करूया. ठीक आहे, डुप्लिकेट करूया बॅकग्राऊंड. बघा, हा पण एक बॅकग्राऊंड आहे, हा पण छान वाटेल. लाईट कलर बॅकग्राऊंड सर्च केलं तर भरपूर सारे जे काही ऑप्शन आहे तुम्हाला बघायला मिळतील. हा जो मी बॅकग्राऊंड यूज केलाय त्याचं नाव चेक करूया आपण. येलो बॅकग्राऊंड आहे. Okay, glowing yellow background, sorry yellow background.
ठीक आहे, येलो बॅकग्राऊंड सर्च करते आणि फोटोजमध्ये असे वेगवेगळे बॅकग्राऊंड्स आहे, यामध्ये तुम्हाला तो जो बॅकग्राऊंड जो मी यूज केला आहे तो मिळून जाईल. ठीक आहे, आता खूप सर्च करावं लागेल. ओके, हा बघा, हा बॅकग्राऊंड यूज केलेला आहे मी, yellow glowing background with stars, yellow glowing background with stars. ठीक आहे, हा जो बॅकग्राऊंड आहे तो यूज केलाय, रिप्लेस बॅकग्राऊंड, आणि याची जी काही ट्रान्सपरन्सी आहे ती थोडी कमी करूया. ठीक आहे, बघा, सॉरी, त्याच बॅकग्राऊंडला चेंज झालं ते. ओके ओके करूया. ठीक आहे, या पद्धतीने, आणि याची ट्रान्सपरन्सी कमी करायची आहे. ओके, या पद्धतीने ही जी काही आहे ती डिझाईन करणार आहोत. आता आपण पुढे त्याची प्रिंटिंग प्रोसिजर पण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण बघूया की हे स्टिकर जे आहे ते ए फोर साईज मध्ये कसं ऍडजस्ट करायचं. ठीक आहे, प्रोजेक्टमध्ये क्रिएटमध्ये ए फोर साईज घ्यायची आहे तुम्हाला, ए फोर सर्च करायचंय. ओके, कारण मला ए फोर वर प्रिंट द्यायची, ए फोर पोर्ट्रेट घेते. ठीक आहे, ही जी साईज आहे ही ए फोर पोर्ट्रेट आहे. ठीक आहे, आता यावर आपल्याला जी डिझाईन आहे ती ऍडजस्ट करायची आहे. अपलोड मधून डिझाईन ऍड करून घेऊया. ओके, आता ही जी डिझाईन आहे तर ती परफेक्ट कशी ऍड करायची, ए फोर मध्ये तेवढ्याच सेंटीमीटर मध्ये कशी काय येईल, तो मोठा प्रश्न असतोय सगळ्यांना. तर इथे बघा पोझिशन मध्ये गेलात ना, अरेंज, अरेंज ऑप्शन आहे पोझिशन मध्ये अरेंज, तर इथे तुम्ही त्याची विड्थ आणि हाईट जी काय आहे ती टाकू शकतात. ठीक आहे, बट आपल्याला काय करायचंय, इमेजची जी काय हाईट आहे ती नाही टाकायची, आपल्याला फ्रेम घ्यायची आहे. ओके, एलिमेंट मध्ये फ्रेम, ठीक आहे, ही फ्रेम घेतली की याची साईज जी आहे ती ऍडजस्ट करायची आहे. पोझिशन अरेंज आणि किती ती सात सेंटीमीटर आणि उभा साईज आठ सेंटीमीटर. ओके, केली ऍडजस्ट. आता हा जो आहे तो त्यामध्ये अशा प्रकारे ऍड केला आणि त्याला बॉर्डर देते ब्लॅक कलर. ठीक आहे, त्याची विड्थ थोडी कमी करूया, वनच ठेवूया. ओके, याला डुप्लिकेट करते. बघा किती बसतायत आता एका पेजवर सहा डिझाईन बसलेत. ठीक आहे, जर त्याच्यापेक्षा छोटी साईज असली तर जास्त बसतील.
जसं की त्यांना बघा त्याच्यापेक्षा छोट्या साईजमध्ये पण काही हव्या होत्या तर जास्त डिझाईन बसतात त्या त्या हिशोबाने. ठीक आहे, जी साईज असेल ती तुम्ही इथे ए फोर वर ऍडजस्ट करू शकता.
तुमचा भरपूर जणांचा प्रश्न होता की मी कुठला प्रिंटर यूज करते, तर मी एच पीचा H P Inktank wireless four one nine हा प्रिंटर यूज करते. हा प्रिंटर छान आहे, म्हणजे घरगुती यूजलासुद्धा तुम्ही जे काय आहे तो यूज करू शकतात. याच्याबद्दल जर फुल व्हिडिओ हवी असेल प्रिंटरच्या इन्फॉर्मेशनबद्दल तर कमेंट करा, तशी मी त्याच्यावर फुल व्हिडिओ जी आहे ती बनवेल. ठीक आहे, तर आता आपण बघूया की प्रिंट कशी करणार. जी काही डिझाईन आहे ती आता आपल्याला प्रिंट करायची आहे. ठीक आहे, मी एक बनवून ठेवलेली आहे जी आपण आता डिझाईन बनवली, ओपन करते. आपण जी ए फोर साईज घेतलेली होती ना डिझाईन करून ती घ्यायची. आता ती सेव्ह कशी करायची, तर शेअरमध्ये जाऊन डाउनलोड ऑप्शन घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि आपल्याला सेव्ह करायची पी डी एफ प्रिंटमध्ये सी एम वाय के, कुठला ऑप्शन घेते मी सी एम वाय के, आणि त्यानंतर सिम्पली ती फाईल जी आहे ती डाउनलोड करायची. बघा डाउनलोड झाल्यानंतर ती आपल्या जे काय फाईल मॅनेजर आहे त्यामध्ये दिसणार आहे, मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये ती दिसणार आहे जी आपण क्लायंटला पाठवतो. बघा या प्रकारे हा पी डी एफ आपण क्रिएट केला. आता याला आपल्याला प्रिंट द्यायचा आहे. ठीक आहे, याला प्रिंट द्यायचा आहे. जर तुमच्याकडे प्रिंटर नसेल तर बाहेरून प्रिंट काढून आणू शकताय. आता माझ्याकडे प्रिंटर आहे तर मी घरीच प्रिंट देते. प्रिंट कशी द्यायची, तर प्रिंट ऑप्शनवर क्लिक करते. हे बघा पुन्हा एकदा दाखवते, इथे प्रिंट ऑप्शन आहे, हा इथे प्रिंट ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो प्रिंटर आहे, आता इथे माझ्या ज्या प्रिंटरचं नाव आहे ते दिसतंय, ते सिलेक्ट करायचं आहे. पेजेस कुठले हवे तुम्हाला, जर ऑल पेजेस, आता एकच पेज आहे, कॉपीज किती हव्या त्या सिलेक्ट करायच्या आहे. ठीक आहे, सिम्पली जेव्हा फर्स्ट टाइम कराल तेव्हा एक कॉपी करा, एक कॉपी कशी येते ती बघा आणि त्यानंतर जे काही आहे ते प्रिंट करू शकताय. आता कलर कुठला हवा आहे तुम्हाला, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये हवा आहे की कलरमध्ये हवा आहे, तर कलरमध्ये हवा आहे. त्यानंतर मोर सेटिंगमध्ये साईज, पेपर साईज आपली बघा ए फोर घेतली आहे, भरपूर साईजेस इथे असतात, इथे बघू शकताय तुम्ही लेटर वगैरे इन्व्हलप सगळ्या साईजेस प्रोव्हाइड केलेल्या असतात. ए फोर साईज घ्यायची आहे आणि पेजेस आपल्याला वन सिलेक्ट करायचा आहे. क्वालिटी जी आहे ती थ्री हंड्रेड आणि six hundred D P I दोन असत आहे, थ्री हंड्रेड पुष्कळ झाली. ठीक आहे, थ्री हंड्रेड घेऊ शकतात रिझॉल्युशन जे काय आहे प्रिंटिंगला, आणि स्केल जी आहे ती आपली डिफॉल्ट ठेवूया. ठीक आहे, त्यानंतर फिट टू प्रिंटेबल एरिया पण तुम्ही करू शकताय. ओके, त्यानंतर आता आपण देणार आहोत प्रिंट. प्रिंट दिल्यानंतर बघा तुम्हाला लाईव्ह जे काही डिझाईन आहे ती कशी प्रिंट होते ती दिसणार आहे. बघा मी इथे प्रिंटवर क्लिक करते, इथे प्रिंट ऑप्शन दिसतोय माझ्या बोटाजवळ. बघा मी प्रिंट दिली आहे. आता बघा पेज घेतलंय प्रिंटरने. आता आपली जी काही आहे ती कलर प्रिंट येणार आहे आणि त्याची क्वालिटी सुद्धा तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे आलेली आहे.
बघा या पद्धतीने आपली छान पैकी, असं म्हणतात की Canvaच्या डिझाईनला प्रिंटिंगला प्रॉब्लेम येतो, बट चांगल्या पद्धतीने जी काही आहे ती प्रिंट क्वालिटी आपली आलेली आहे. बघू शकताय तुम्ही स्क्रीनवर प्रिंट होतानाचा जो काही लाईव्ह प्रूफ आहे तो मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. हे बघा या पद्धतीने जे काय आहे ते आपलं प्रिंट झालेलं आहे. ते आता आपल्याला कट करून घ्यावं लागणार आहे. जे काही आहे ते या साईजमध्ये कट करून घ्यावं लागणार आहे. जर क्लायंटला लागत असेल तर तुम्ही डायरेक्ट असं पण देऊ शकताय, बट मी कटिंग करून दिलेलं आहे. क्लायंटला जे आहे ते कट करून प्रॉपर पाठवलेलं आहे. या पद्धतीने आपण पेज जो काय आहे तो प्रिंट केल्यावर कटिंग कशी प्रॉपर करायची. अशी जर स्टीलची पट्टी वगैरे असेल ना तुमच्या घरी तर प्रॉपर ती अशी मिडलला ठेवून कटर असेल असा, ठीक आहे, या पद्धतीचा कटर तुम्हाला स्टेशनरी शॉपमध्ये मिळून जाईल. हा कटर घ्यायचा आहे, कैचीने नका कापू, कटरनेच कापा, कैचीने व्यवस्थित दिसत नाही स्टिकर प्रिंट जे आहे. हा कटर असा वाला बाय करू शकता तुम्ही, स्टेशनरी शॉपमध्ये मिळून जाईल लोकलला. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला जे काय आहे ते प्रॉपर कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग केल्यानंतर आपण बघणार आहोत. मी आता फक्त एकच पेज तुम्हाला कट करून दाखवते. असं चारही बाजूंनी तुम्हाला प्रॉपर अलाइनमेंट ठेवायची एक, आणि या पद्धतीने जे काही आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. बघा किती छान आपली जी काही आहे ती क्वालिटी पण आलेली आहे आणि प्रिंट पण किती छान पद्धतीने आलेली आहे. आता हे जे काही आहे ते कस्टमरला डिलिव्हर्ड करायचे. तसे हंड्रेड स्टिकर्स मी बनवून घेतलेत आणि त्यानंतर ते कस्टमर जे आहेत ते लोकल लेवलला म्हणजे जवळच होते, तर मग, अ, ते त्यांच्याकडे पाठवले. त्यानंतर क-, कस्टमरने जे काही प्रोडक्ट आहे ते पॅकेजिंग झाल्यानंतर मला शेअर केले, तर ते प्रोडक्टचे फोटोज मी पुढे तुम्हाला शेअर करते.
बघा, स्टिकर ते लावल्यानंतर या प्रकारे दिसत होते. क्लायंटने हे फोटो प्रोव्हाइड केलेत आपल्याला. लावल्यानंतर एकदम परफेक्ट असे स्टिकर जे आहेत ते आपले बनलेले आहेत. व्हिडिओ जर informative वाटले असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Keep supporting. Bye.